आमचा प्रयत्न आहे की महायुती म्हणून लढायचं. जिथे शक्य आहे तिथे आम्ही सोबत लढू, जिथे शक्य होणार नाही तिथे मैत्रीपूर्ण लढत करू. मैत्रीपूर्ण लढती हा नियम नाहीये, महायुती हा नियम आहे. मैत्रीपूर्ण लढत हा अपवाद आहे. काही ठिकाणी तो होईल, काही ठिकाणी नाही होणार.
पण शिवसेना जबरदस्तीने म्हणजे प्रलोभन देऊन भाजपचे कार्यकर्ते आपल्याकडे आणण्याचा प्रयत्न करतात आणि जिल्हाध्यक्षांनी तसं एक पत्र दिलं तुम्हाला.
काही ठिकाणी अशा घटना घडलेल्या आहेत, त्या लक्षात आलेल्या आहेत. त्या मी शिवसेनेचे जे प्रमुख आहेत एकनाथराव शिंदेजी यांच्या नजरेस आणून देईन.
मुंबईमध्ये दोन्ही ठाकरे बंधू एकत्रित येणार आहे, काही स्ट्रॅटेजी विशेष राहणार आहे मुंबई?
बघा, पहिली गोष्ट तर मी तुम्हाला सांगतो, कोण कोणासोबत युती करताय हे गौण आहे. मुंबईच्या जनतेने महायुतीचा महापौर करायचा हे मनात ठरवलेलं आहे. त्यामुळे आम्हाला कोणासोबत लढायचं हे आता पुढच्या काळात स्पष्ट होईल. ते एकत्रित आले, ते वेगळे लढले, कसंही झालं तरी देखील महापौर हा महायुतीचाच होईल.
चिदम्बरम ने
रामदास
पहलगाम में जो हमला हुआ था, उसके जो आतंकी थे वो पाकिस्तानी थे, ऐसा कैसे
शिंदेचे जे मंत्री आहेत त्यांच्या विरुद्ध कुठेतरी कटकारस्थान सुरू आहे.
रामदास कदमांना आपण देखील ओळखता, इतके वर्ष मी ओळखतो, आमचे मित्र आहेत ते. ते रागाच्या भरात बऱ्याच गोष्टी बोलत असतात, सगळ्या गोष्टी सिरियसली घेता येत नाही. आपल्या महिला व बाल विकास मंत्र्यांनी अतिशय स्पष्टपणे सांगितलेलं आहे, 26 लाख असे अकाउंट सापडलेले आहेत की जे लाडक्या बहिणीच्या निकषात बसत नाहीत, ज्याच्यामध्ये पुरुष देखील आहेत, ज्याच्यामध्ये अन्य योजनांचा लाभ घेणारे देखील आहेत, वेगवेगळ्या निकषांमध्ये न बसणारे, मग कोणी इन्कम टॅक्स पेई असेल किंवा जे काही आपण निकष तयार केले होते त्यात न बसणारे अकाउंट्स आहेत. आता हे सगळे अकाउंट रद्द केलेले नाहीत, हे सस्पेंड केलेले आहेत. त्याची सगळ्यांची पुन्हा एकदा शहानिशा केली जाईल. जे आम्हाला रेकॉर्डवर आढळत आहे तेच जर सत्य असेल तर मात्र हे अकाउंट बंद केले जातील. असं आहे की एक नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न चाललेला आहे. ठीक आहे, काही प्रकरणांमध्ये निश्चितपणे मला असं वाटतं की काही चुका त्याच्यामध्ये आहेत किंवा काही इनसेन्सिटिव्ह बोलणं झालेलं आहे, पण त्याचा सगळ्या गोष्टीचा एक नेरेटिव्ह तयार करून सरकारच्या विरोधात नरेटिव्ह तयार करायला त्यांनी किती प्रयत्न केला तरी देखील लोक त्यांच्याकडे बघतात ना, तक्रार करणारे कोण आहेत, त्यांचं वागणं कसं आहे हे देखील लोक बघतात. मला असं वाटतं की याच्यावर मी फार काही बोलणार नाही. असं आहे, पोलिसांनी कारवाई केलेली आहे, पोलिसांजवळ सगळे त्या ठिकाणचे जे काही पुरावे आहेत ते सापडलेले आहे, सगळ्याचं व्हिडिओ शूटिंग झालेलं आहे.
कोणाच्या नावाने ते जे काही अपार्टमेंट आहे ते बुक झालेलं आहे, हे देखील आपल्याला रेकॉर्डवर त्या ठिकाणी सापडत आहे. वेगवेगळ्या प्रकारचे गॅजेट जे सापडले आहेत त्यातनं देखील पुरावे मिळालेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की मी याच्यावर यापेक्षा जास्त बोलणार नाही. माझ्याकरता या गोष्टी राजकीय नाहीत. एक गुन्हा घडलाय, त्या गुन्ह्यावर पोलिसांनी कारवाई केली आहे.
मोहनजी.